हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
खूप सुंदर आहे.
हो ना.
To you, happy birthday to you,
Birthday to you, happy
ए बोल रे बाबा.
happy birthday
birthday dear
Happy birthday,
dear
mamma, happy happy
happy happy happy
happy birthday to you,
happy birthday to you.
happy happy.
May God bless you, may
God bless you,
ते काय म्हणतो आणखी तो?
God bless you,
bless you,
ते पुढे पुढे
happy birthday dear dear.
birthday to,
पुढे काय म्हणतो तो आणखी?
happy birthday to you.
अरे ते पहिलं वाक्य झालं, पुढचं वाक्य नाही होतं.
ते तर लावायचं पटकन, लाव ना, किती सुंदर आहे ते. हा
तर मला वाटलं आता नाही बसणार याच्यावर पॅन्ट.
पण ठीक आहे ना, बसत ना. बघा किती रडत होता आणि आता बघ केवढा हसतोय. कसं आहे ना?
तुमच्यासाठी हा वेगळा आणलाय लेस शुगरचा, हा खा तुम्ही.
पप्पांसाठी का?
हा हा रेड वेल्वेट आहे, तुम्ही खाऊ शकता.
हा दे थोडं.
तुम्हाला हवं तर त्याच्यामधून आपण.
चल हे घे वरून.
आणि मी तुला पहिला खाऊ जाडे हे टू my precious जाडे.
अरे अरे
जातो ते.
ए बाळा,
घे
ते ह्याच आहे का?
पप्पांना दे.
प्लास्टिकचं आहे का?
प्लास्टिक.
अरे एवढं
किती खायचं का?
ए हे राहून देऊ आपण, काम येईल ना. मस्त आहे, प्रत्येक वेळेस हे टाकायचं. छान आहे ना, ह्याच्यावरच समजतं.
चॉकलेट चांगलं आहे.
हम्म मस्त आहे. हे घे गायत्री, घे रे वरून व्हिडिओ घे रे. तुला
त्याला खाऊ घाला दी बाबा तिकडचं.
तुला देऊ भात आण ना हिचा याचा भात आणा, भात खायला नाही म्हणणार.
जा.
हे काय ये गायत्री इथे. हम्म. पूर्णच काढ.
अरे ते केक खाऊ घाल ना बहिणी.
हम्म. दे. हम्म खूपच मस्त आहे. कुठून आणला केक?
चॉकलेट खूप सुंदर आहे.
खूपच सुंदर आहे, अप्रतिम. कुठून आणलाय रे?
नाव आहे बघ तिकडे.
द
आई शपथ, स्पेलिंग स्पेलिंग
अरे ते समजत नाही इकडचं, पण खूप सुंदर आहे.
थिओब्रोमा.
थिओब्रोमा, अच्छा ते वालं. हा चल या एका फोटो काढू ना आम्ही तिघांचा फोटो काढू गायत्री.
थांबा,
तुम्हाला विचारला घ्या थोडासा.
नाही घ्या तुम्ही. ए बाबा
एक बाईट घेऊ नंतर.
नंतर नाही, सुरीने जस्ट असं हे कर आणि खाऊ दे त्यांना.
हम्म. मला अर्धा द्या, अर्धा तुम्ही घ्या.
दे अर्ध दे त्यांना, तिकडचं दे आपलं दे थोडंसं राहू दे. याच्यामध्ये काय असेल रेल्वे वेल्वेटमध्ये?
का गाजर असतं.
टाकते.
अच्छा हेल्दी.
दे गायत्री, दे चलावर.
हे घे हे घे हे घे.
हे नाकाला बघ याच्या.
नाकाला काय लागलं बघ <laughs> अवेश, तुझ्या नाकाला बघ कसं लागलंय.
याचं नाक
घेऊ का मम्मी? आ अरे काय तू चॉकलेट चॉकलेट केलं, सगळं चॉकलेट चॉकलेट लावलं तू. आता याला देऊ नका ग, तू बस तिथे, देऊच नका आता याला.
एक डिश दे ग गायत्री खायला.
ती डिश दे ग बाई. रेड वेल्वेट देऊ शकतो ना? नाही
खाऊन बघतो आधी.
तो पट्टा खाणारच नाही.
आई शपथ, तू डायरेक्ट बाहेर चाललं. नाही खायचं? कसं समजतं ना, कसं समजतं? तेच हात करू राहिला तिकडं. नाही नाही, संपा ते, संपा संपा.
हे घे गं जरा.
बस इथे, आपण इथे बसून खाऊ. बस. अरे काय तू, हो ठेव.
झालं ना बेबी, आता ठेवून ते.
मग मला तहान लागली, बॉटल दे ना. पाणी प्यायचं मला, पाणी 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 प्यायचं दे ना. ए अवे, पाणी प्यायचं मला, पाणी, तहान लागली, पाणी पाणी. हा आण आण, हे बघ ना, आण तेव्हा पाणी पाणी प्यायचं. हा आण इकडे, मी उघडून देते. आण आण, तहान लागली मला, आण पाणी प्यायचं मला, आण पाणी प्यायचं, आण. तर माझा आज होता बर्थडे. तर असं काही स्पेशल असं ठरवलं नव्हतं की केक कटिंग वगैरे असं, पण ॲज युजल वरूनने मला सरप्राईज दिलं.
हे ना, हे सगळं थांब, हे सगळं बोलायचं असतं.
नाही नाही मला नाही नाही माझ्या मा- आज माझं काही हेच नव्हतं.
स- अपेक्षा तर भरपूर असतात.
म्हणजे आपण खरं सांगते, मला काही नाही, कारण आपण ऑलरेडी मागच्याच महिन्यामध्ये एवढं सेलिब्रेशन केलं पप्पांच्या बर्थडेचं, बाहेर जेवायला गेलो, त्याच्यामुळे घरी एवढं केक कटिंग केलं.
हा.
त्याच्यामुळे माझं आता आज ह्यावेळेस असं नव्हतं की आपण असं काही करू, पण तो केकच तू एवढा छान आणला. आता पुढं काही अशी करायची गर अशी गरजच नाही आहे. केकच खूप सुंदर होता. पण मला काय म्हणायचं होतं,
हम्म.
त्याच्यामध्ये तो माझं नाव वगैरे का नाही टाकलं?
अगं तो इतका वर खाली क्रीम टाकलं मध्ये होतं ना त्याच्यावरती, त्याला सांगितलं ना, तर तो म्हटलं की हे टाकलं वरती ते, तर ते ते बिस्किट ठेवतात ना ते, तर ते म्हटलं तो सगळा केक खराब होऊन जाईल.
मग तू त्या माणसांना म्हणलं ना. हम्म. हम्म. अच्छा, कारण माझं नावच दिसलं नाही मला.
घे चल, तू बाहेर चल.
अंधार नाही जाणार. हा बघू द्या त्याची गंमत. त्याला एक त्याचं स्वतःच हे बघ. आता लाईट पप्पा रूम बंद असेल ना, इकडची लाईट बंद आहे. आता मला बघू दे तो काय करतो. थांब. तर आज नऊ जून, उद्या थांबला. मी म्हणलं ना, समजतं मुलांना की वटपौर्णिमा आहे, माझा तो उपवास असणार आहे. तर आज बरं झालं अकराच्या आत केक कटिंग केला. केक कटिंग आज नाही, उद्या उद्या करणार होतो, पण
ते लक्षातच नाही होतं.
उपवास होता म्हणून तो उद्या केला नाही.
नाही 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 अव्यांशामुळे म्हटलं, आम्ही म्हटलं की जाऊ हा झोपले उद्या करू, पण तो उठला आणि मग लकीली आजच कट झाला. असं अव्यांश तिकडे कोणीच नाही या,
ए उद्या के कट केला असता तुला खायला भेटलं नसतं, मग कोणी खायला असतं तेवढं
आपण खाल्ला असता, आपण खाल्ला असता मस्त पैकी.
तुम्ही सगळ्यांनी खाल्ला असतं माझ्या वरचा पण. तर
तिला असं एक एक कट ठेवला असता प्रत्येक.
पुढं.
अहो बाळा इकडे.
आज दिवस खूप थकल्यासारखं झालं.
अव्यांश.
अव्यांश तिकडे कोणीच नाही आहे, लाईट ऑफ झालेले आहेत, आम्ही सगळे इकडे बसलोय. तर मला हे म्हणायचं होतं की thank you so much. तर वरुणनी माझ्यासाठी छान केक आणला आणि आम्ही सगळ्यांनी फॅमिली मिळून केक कट केला आणि सगळ्यांनी खाल्ला पण. पप्पांसाठी फक्त कमी साखरेची त्याने एक पेस्ट्री आणली होती ना, कुठली होती?
रेड वेलवेटची.
ए कपाळावर काय बसले बघू. नाही, रेड वेलवेटची पेस्ट्री होती, ती थोडीशी मला तर नाही आवडली, पण आता ऑप्शन नाही आहे, खाल्ली.
<laughs> तो केक नाही आणला रेड वेलवेट.
कोणता? ए बाबा
काय करतो जरा बघू दे.
काय नाही खेळतो नाही तुझा आवाज.
अगं असू दे, येऊ दे ग. आणायचं त्याला इकडे.
सो आता झोपायची तयारी आहे आणि जवळ किती वाजले गायत्री? अकरा वाजले का? तर आता आम्ही झोपणार आहे आता.
तर माझा बर्थडे ह्यावेळेस खूप साधा, सिम्पल आणि अगदी बाहेर कुठं वगैरे डिनरला गेलो नाही. त्याच्या मागे बरेचसे रिझन्स आहेत, ते मी तुमच्याशी शेअर करते. पण जो काही बर्थडे माझा घरामध्ये फॅमिलीसोबत सेलिब्रेट केला तीच माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मोठी गोष्ट आहे. कारण काय होतं, तुम्ही बघितलं असेल, प्रत्येक वेळेस ना आम्ही बाहेर डिनरला वगैरे जातो किंवा मग काही ना काही असतं. पण मग याच ह्या वेळेस मी म्हटले नाही वरुणला की आपण कुठे डिनरला वगैरे जाऊ म्हणून, कारण जे आपण बाहेर खातो आजकाल वातावरण पण थोडंसं खराब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटलं ठीक आहे आपण ह्या वेळेस घरातच काहीतरी छान बनवूयात. मग त्या दिवशी पावभाजी वगैरे बनवली होती, पण मी तुमच्याशी काय असं शेअर केलं नाही. तर पावभाजी वगैरे केली आणि ठीक आहे म्हटलं, ते तर नेहमी चालू असते, पण त्यानिमित्ताने का होईना पण मग पावभाजी केली होती. आणि त्या दिवशी ना अव्यांचं पण असं झालं ना की तो खूप रडत होता. म्हणजे आमचं लिटरली असं होतं की केक आज नको कट करायला, सकाळी करू असं. म्हणजे जवळजवळ अकरा सव्वा अकरा झाले होते, पण असं काही डोक्यात नव्हतं. मग अव्यांश त्याच्यानंतर काय माहिती सडनली ना छान झाला, एक पाच दहा मिनिटं वाट बघितली, कारण एकदम झोपाय झोपत पण नव्हता. सव्वा अकरा साडे अकरा वाजत आले होते.
मग म्हटलं काय करायचं, आणि मग फायनली तो माहीत नाही सडनली त्याला काय झालं, थोडासा मग तो शांत झाला. आणि मग आम्ही जवळजवळ साडे अकरा पावणे बाराच्या आसपास रात्री केक कट करायला घेतला. आणि मग त्याच्यामुळं मग म्हटलं ठीक आहे, मग तो पण थोडासा ओके झाला. मग केक वगैरे बघितलं, त्याला थोडंसं बरं वाटलं, काहीतरी वेगळं. आणि मग कॅन्डल वगैरे काही लावली नाही. आणि आता ऑप्शन करायला दुसरं कोणी घरामध्ये नाही असं, त्याच्यामुळे ऑप्शनचा तर काही विषय येत नाही. गायत्री होती पण म्हटलं एवढं रात्री कुठं आता एवढं सगळं करत बसतं, असू दे. मग केक वगैरे कट केला. आणि मग अव्यांशला आम्ही आत्तापर्यंत काही केक बिक असं काही खाऊ घातलं नाही, पण त्या दिवशी त्याचा मूड वेगळाच होता. आणि मेन म्हणजे ना जो केक आम्ही आणलेला होता तो चांगला एकदम म्हणजे कॉस्ट वाईज पण ओके होता. काहीतरी बाराशेला तो केक मला पडला. एकदम छान असा डार्क चॉकलेटचा केक होता. कारण मी वरून आधीच सांगितलं होतं आपण जर वेट लॉसचं करतोय तर मग ते हिशोबानेच केक बघ. तर आम्ही डार्क चॉकलेटचाच केक मागवलेला आणि पप्पांसाठी तर शुगर फ्री मागवलेली पेस्ट्री रेड वेल्वेटची. तर मग अव्यांशला मग थोडंसं डार्क चॉकलेट दिलं, कारण रात्रीच्या वेळेस जर चॉकलेट वगैरे मुलांना दिलं तर ते झोपत नाही, म्हणजे गोड खाल्लं कुठला तरी पदार्थ ते मुलं झोपत नाही असं आम्हाला डॉक्टरने आधीच सांगितलं होतं. त्याच्यामुळं रात्रीचं जेवण हे आपलं जे जेवण आहे ते ठेवायचं, त्याच्यामध्ये गोड असायला नको. आम्हाला हे आधी सांगितलेलं होतं, ते आम्ही पाळतोय अजून पण, कुठल्याही प्रकारचं गोड त्याला देत नाहीये. तर मग केक वगैरे कट झाला, छान फोटोज वगैरे काढले. आणि असं काही म्हणजे अव्यांश तब्येत म्हणजे अव्यांश थोडीशी चिडचिड बिडचिड काही करायला लागला की मग असं वाटते नको जाऊ दे, असं कशाला मग असं होऊन जातं. मग नंतर तो ओके झाला. मग केक वगैरे सगळ्यांनी केक वगैरे सगळं खाल्लं. आणि बाहेर न जाण्याचा हे हे असंच होतं, एक तर अव्यांश चिडचिड करत होता, झोपत नव्हता आणि मग काय बाहेर जाण्याचा मूड नव्हता आणि काही खाल्लं पण नव्हतं व्यवस्थित, त्याच्यामुळे बाहेर जाण्याचा मूड नव्हता. मुलं जर ठीक असेल तर मग आपल्यालाही जरा असं बरं वाटतं. आणि मग म्हटलं जाऊ दे, घरामध्ये प्रत्येक वेळेस जातोच ना, मग आता यावेळेस नको पैसे पण इन्व्हेस्ट करायला त्याच्यामध्ये बाहेर वगैरे खाण्यामध्ये, आपण घरातच काहीतरी छान बनवू. इव्हन आज पण मी मिसळ मिसळ बनवलेली आहे, कारण गायत्री आहे तोपर्यंत काहीतरी वेगवेगळं चालू असतं. जेव्हा कृष्णा होता तेव्हा पण मी काही ना काही वेगळं बनवायचे, म्हणजे जसं पाणीपुरी झालं, पावभाजी, मिसळ, असं काही ना काही वेगळं वेगळं असायचं, बिर्याणी वगैरे असं. तर मग आता गायत्री म्हणे मिसळ खायची आत्या, मी म्हटलं ठीक आहे, मग आज मिसळ बनवू असं. मग त्याच्यामुळं मग असं सेलिब्रेशन झालं असं नाही, सेलिब्रेशन होतच असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये पप्पांचा बर्थडे तेव्हा आम्ही छान डिनरला गेलेलो, कृष्णा होता त्यावेळेस. त्यावेळेस पण ऑलरेडी पैसे बरेच खर्च झालेले आणि मध्ये गाडीचं काम वगैरे झालं. मग मग मी म्हटलं, आणि ट्रॅव्हल पण एवढं झालं लांब एवढ्याला, त्याच्यामध्ये पेट्रोलला खूप पैसे जातात. मग म्हटलं नको, आपण किती नाही म्हटलं चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेलं तर अडीच तीन हजार रुपये जेवायला तीन चार लोकांना लागतातच असं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, यावेळेस नको, नाही गेलं तरी काही फरक पडत नाही असं. मग नाही गेलो. तर बर्थडे birthday celebration झालं आणि मी जास्त काय गाजावाजा केला नाही बर्थडेचा, कुठे पोस्ट वगैरे पण टाकली नाही वगैरे. त्याच्यामुळे मग माझा जो नऊ जूनला बर्थडे होता, कुठं पोस्ट वगैरे पण टाकली नाही, त्याच्यामुळे तुमच्या कोणाच्या लक्षात पण आलं नसेल जी माझी फॅमिली आहे त्यांना. <laughs> त्याच्यामुळं ठीक आहे, तुम्ही लेट विश केलं तरी I accept that wish की चला माझी फॅमिली मला विश करते वगैरे असं.
झोपाय काय आता झोपायची तयारी करतोय आणि आता झोपायची तयारी जवळ अकरा सव्वा अकरा झाल्या. आवेश झोपायचं नाही तुला?
ए साडे अकरा आले.
साडे अकरा झालेत, चला झोपायचं आपल्याला.
गोड खाल्ले होते ते जास्त डोळे ते होते.
हा हा झोपायचं. ते बघ त्यांना गुड नाईट कर, गायत्री गुड नाईट कर. चला गायत्री गुड नाईट म्हण. Gayatri good night, bye, take care, bye bye, bye bye Gayatri, Gayatri bye bye, Gayatri bye bye, Gayatri bye bye. हा बाय बाय कर, तू कर. हा गायत्री बाय बाय, तू कर. Gayatri Gayatri bye bye, bye गाऊ. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते बर्थडेचा. साधा सिंपल बर्थडे झाला आमचा, छान झाला बर्थडे. आणि हा मेन म्हणजे आम्ही सकाळीच पावभाजी खाल्लेली आहे, पावभाजी पण बनवली होती. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करते, भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करा. Bye bye bye. चला झोपायला आता. मी माझं वॉच टाइम सहाशे झाला.
चांगलं आहे.
किती?